तुमच्या विश्वासाचा आवाज जळगाव उन्नती. जनसामान्याचे प्रश्न, न्यायासाठी लढणाऱ्या मजलुमांचे हित. आम्ही नेहमीच तुमच्या सोबत. सत्याला वाचा फोडणारी बातमी, जलद आणि अचूक माहिती मिळवण्यासाठी जळगाव उन्नती न्यूजवर रहा अपडेट.
कौठळ ग्रामस्थांची मागणी, पशुवैद्यकीय अधिकारी तातडीने नियुक्त करा. गेल्या दोन महिन्यांपासून दवाखाना बंद, ग्रामस्थांत नाराजीचा सूर. संग्रामपूर तालुक्यातील कौठळ गावातील पशुवैद्यकीय दवाखाना मागील दोन महिन्यांपासून सतत बंद असल्याने ग्रामस्थांमध्ये तीव्र नाराजी पसरली आहे. गायी, म्हशी, बैल आणि इतर जनावरांना आवश्यक उपचार मिळत नसल्याने शेतकरी आणि पशुपालक मोठ्या समस्येला सामोरे जात आहेत. गावक्यांना आपल्या जनावरांसाठी वैद्यकीय मदत मिळत नसल्यामुळे त्यांना उपचारासाठी इतर गावांमध्ये जावे लागत आहे. यासाठी मोठ्या प्रमाणात वेळ आणि पैसा खर्च होतो. काही वेळा तातडीचा उपचार मिळत नसल्याने जनावरांचे जीवही जात आहेत. ग्रामपंचायतीकडून अधिकाऱ्यांना निवेदन. या गंभीर परिस्थितीमुळे कौठळ ग्रामपंचायतीने गटविकास अधिकारी आणि पंचायत समितीकडे निवेदन सादर केले आहे. ग्रामपंचायत सदस्य सौ गोदावरी रामेश्वर कानपुरे यांनी संबंधित पशुवैद्यकीय अधिकाऱ्यांना तातडीने नियुक्त करण्याची मागणी केली आहे. दवाखान्यात आवश्यक औषधसाठा आणि सुविधा उपलब्ध करून द्याव्यात, तसेच अधिकारी आपल्या सेवास्थळी नियमित उपस्थित राहावे, अशीही मागणी करण्यात आली आहे. प्रशासनाने त्वरित दखल घेतल्यास पुढील तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा ग्रामस्थांनी दिला आहे. ग्रामस्थांची प्रशासनाकडे अपेक्षा. गावातील नागरिक आणि पशुपालकांनी प्रशासनाकडून लवकरात लवकर पशुवैद्यकीय अधिकारी नियुक्त करण्याची अपेक्षा व्यक्त केली आहे. जर प्रशासनाने योग्य ती कारवाई केली नाही तर ग्रामस्थ रस्त्यावर उतरून तीव्र आंदोलन छेडतील, असा इशारा देण्यात आला आहे. स्थानिक प्रशासनाने या प्रश्नाची गांभीर्याने दखल घेऊन तातडीने उपाययोजना करावी, अशी मागणी सर्व स्तरांतून होत आहे.
JALGAON UNNATI NEWS, तुमच्या हक्काचा आवाज. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच ताज्या व विश्वसनीय बातम्यांसाठी बेल आयकॉन दाबा. तुमच्या विश्वासावरच उभे राहतो जळगाव उन्नती न्यूज.